नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपल्याला दोन केकची ऑर्डर आहे. आलं की एकदम ऑर्डर येतात, ॲक्च्युली असं काही नाही आहे, ऑर्डर येत असतात पण मी घेत नाही शॉपमुळे. पण आज हे दोन्ही कस्टमर ऐकेनातच की म्हणजे तुम्हीच बनवून द्या, म्हणून मग आज मग थांबले थोडा वेळ घरी आणि चला म्हटलं बनवूयात दोन केक. आता हे दोन्हीही केक आहेत बटरस्कॉच फ्लेवरचे, तर फक्त डिझाईन वेगवेगळी आहे, फक्त फ्लेवर एकच आहे. तर चला बघूयात आपण हे केक कसे बनवायचे आहेत ते. तर हा जो आहे तो पाव केजीचा केक आहे आणि दुसरा जो आहे तो हाफ केजीचा आहे. तर हा पाव केजीचा केक आहे ना, क्रमकोट आयसिंग करून घ्यायचा आहे पूर्ण व्यवस्थित. आणि त्यानंतर याच्यावरची जी डिझाईन आहे ना ती एकदम सिम्पल सोबर डिझाईन आहे आणि झटकीपट होण्यासारखी आहे. इथे प्लेन स्क्रॅपरच्या सहाय्याने हा पूर्ण केक बाजूने प्लेन करून घ्यायचा आहे आणि मग वरच्या बाजूने पूर्ण व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. जी एक्स्ट्राची क्रीम आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. खूप सोपं आणि खूप सोयीस्कर असं म्हणजे केक बनवणं झालं आहे आता. आणि इथे तुम्ही बघू शकता फिनिशिंग जेवढं आपण व्यवस्थित देऊ तेवढं आपल्या केकला फिनिशिंग आणि टेस्ट हे जास्त महत्त्वाचं असतं केकमध्ये, नाही का. तर इथे फिनिशिंग करून झालेलं आहे आणि इथे मी आता बेसवर उचलून ठेवलेलं आहे. यानंतर मग न्यूट्रल जेलमध्ये व्हाईट कलर आणि येलो कलर ॲड केलेला आहे आणि त्यापासून हा येलो कलर तयार केलेला आहे, जो की आपण आधीच्या केकवर जो बघितला तो असा ऑइली होता आणि हा असा मेट कलर टाईप झालेला आहे. तर खूप सुंदर असा हा कलर दिसतो. मी दोन्हीही केकला हाच कलर वापरलेला आहे कारण मला पटकन आवरून शॉपवरही जायचं होतं, त्यामुळे मी पटकन म्हणजे जेवढं झटपट होईल असं मी म्हणजे <laughs> बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण खूप सुंदर अशा दोन्हीही डिझाईन झालेल्या आहेत, तुम्ही ते बघू शकता. इथे मी न्यूट्रल जेलमध्येच चॉकलेट कलर म्हणजे ब्राऊन कलर टाकून घेतलेला आहे आणि त्याने इथे मी फक्त बोटाच्या सहाय्याने असं स्प्रेड म्हणजे उडवते आहे. छान अशी डिझाईन आणि हे चॉकलेटपासून बनवलेलं, कंपाऊंडपासून बनवलेलं हे पानाची डिझाईन आहे आणि त्यावर गोल्डनने थोडंसं स्प्रे केलेलं आहे. हा सुंदर केक असा तयार झालेला आहे आपला पहिला पाव केजीचा. आणि आता आपल्याला बघायचा आहे दुसरा केक जो की आहे हाफ केजीचा, तोही बटरस्कॉचच आहे. तर चला बघूयात आपण पुढचा हाफ केजीचा बटरस्कॉच केक. तर इथे यालाही मी आधी म्हणजे तयार करून घेतलेला आहे आणि फक्त आता आपल्याला त्याचं फिनिशिंग करायचं आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, जे झिगझॅग स्क्रॅपर आहे ना त्याच्या सहाय्याने बाजूची डिझाईन करून घेतलेली आहे आणि मग वरूनही क्लीन करून घ्यायचं आहे. जी एक्स्ट्राची क्रीम आहे ती काढून घ्यायची आहे अर्थातच, आणि केकला फिनिशिंग व्यवस्थित द्यायचं आहे, तेच खूप महत्त्वाचं असतं नाही का. जेवढं फिनिशिंग आणि टेस्ट जेवढी चांगली द्याल तेवढंच कस्टमर जास्त आपल्याला म्हणजे म्हणजे आपल्याकडे टिकून राहतात असं म्हणायला हरकत नाही. तर इथे बघू शकता छान असं हे फिनिशिंग झालेलं आहे. आणि यालासुद्धा मी सेम म्हणजे हे केलेलं आहे, neutral gel yellow colour use केलेला आहे. पण याआधी आपल्याला हा बेस उचलून ठेवायचा आहे मेन बेसवर. तर मंडळी इथपर्यंत हा केक आपला पूर्ण झालेला आहे. आणि चला इथेही आता आपण येलो कलर टाकून घ्यायचा आहे. फक्त आधीच्या केकला पूर्ण कोट केला होता, कवर केला होता आणि याला फक्त असं वरच्या बाजूनेच कवर करायचं आहे आणि बाजूने छान अशी डिझाईन तयार होते आपोआपच, तुम्ही इथे बघू शकता. तर हे अशा पद्धतीत वरून पसरून घ्यायचं आहे आणि बाजूला जेवढे डॉट्स म्हणजे जसं खाली जाईल लाईन्स त्या पद्धतीतच त्या सोडून द्यायच्या आहेत. खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते. आणि यानंतर मी इथे काय केलेलं आहे, जे चॉकलेटचे बॉल्स आहेत तर ते मी थोडेसे घेतलेले आहेत आणि ते मी असे वरून टाकलेले आहेत. तर येलोवर जो चॉकलेट कलर आहे ना तो अजून असा छान दिसत आहे उठून आणि खूप छान असं वाटतं नाही का. तर तुम्ही ते म्हणजे जे आपले शुगर कॅरमल क्रंच असतात तर तेही टाकले तरी चालतील किंवा हेही टाकले तरी चालतील, ॲज you wish, म्हणजे तुम्ही पाहिजे तशी डिझाईन करू शकता. आणि यावरही मी लीव्ज लावलेले आहेत, पानं लावलेली आहेत. याच्यावर फक्त छोटी आणि मोठी पानं लावली आहेत दोन. आणि अशा पद्धती सिंपल सोबर आणि पटकन झटकन होणारे असे मी हे दोन केक तयार केलेले आहेत. आता बाजूने बॉर्डर केली आहे आणि जी फुलं काढली आहेत ना त्या फुलांमध्ये पुन्हा चॉकलेट न्यूट्रल जेलने म्हणजे चॉकलेट कलर तर त्याने असे डॉट डॉट दिलेले आहेत, जेणेकरून ही फुलं एवढी उठून दिसतात ना, तुम्ही ते बघू शकता किती सुंदर वाटतात ते. आणि केक अजूनच सुंदर दिसतो, आपण जेवढं <laughs> नटवून सजवून देऊ तेवढंच छान नाही का. तर तुम्ही ते बघू शकता हे दोन्ही केक आपले रेडी झालेले आहेत. मंडळी तुम्हाला हे दोन्ही केक कसे वाटले मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, हसत राहा, खेळत राहा, खात राहा, फिरत राहा, अशीच मजा करत राहा. बाय.